हिंगोलीच्या वसमत इथं भर रस्त्यामध्ये एका युवकानं युवतीची छेड काढली. त्यामुळे युवतीनं युवकावर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस ठाणे गाठले. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळं गुन्हा तात्काळ दाखल करून घेण्यात यावा तसंच पोलीस अधिकाऱ्याची बदली करण्यात यावी या मागणीसाठी नागरिकांनी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. रात्री उशिरापर्यंत हे आंदोलन सुरू होतं.
अ, दुपारी साधारणतः साडेचार वाजता महिला जे फिर्यादी आहेत त्यांच्यासोबत एका विशिष्ट समाजाच्या पुरुषांनी विनयभंगाचे अशी त्यांची तक्रार होती महिलांची आणि ती तक्रार आपण दाखल करून गुन्हाही दाखल केलेला होता. पण त्यानंतर त्या संबंधित इसमाला कारवाई करावी म्हणून संबंधित बऱ्यापैकी काही लोक जमले होते आणि त्यांची मागणी एकच होती की गुन्हा दाखल करा आणि आरोपी अटक करा. आणि त्याप्रमाणे आम गुन्हा ऑलरेडी दाखलच होता आणि आरोपी पण ताब्यात आहे आणि जी काय मग नंतर त्यांना त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य झाल्यावर त्यांनी शांततेत मागे घेतले.
आरोपीवर कोणता गुन्हा दाखल झाला आहे मॅडम?
बी एन बी एन एस चौऱ्याहत्तर आणि एकोणऐंशी हे विनयभंगाचे जे सेक्शन आहे त्याप्रमाणे आरोपीवर गुन्हा दाखल.
मोठा गुन्हा.
तर त्यांच्याशी संवाद साधला, नेमकं त्यांचं म्हणणं काय होतं त्याप्रमाणे मग त्यांना कदाचित गुन्हा दाखल झाल्याची माहिती नव्हती, आम्ही ती माहिती दिली, आरोपी ताब्यात असल्याची पण माहिती दिली आणि मग त्यांचं जे जे काय म्हणणं होतं त्याप्रमाणे त्यांचं समज समजून काढून शांत केलेलं आहे.
असा प्र
पोलीस प्रशासनाच्या वतीने एकतर महिलांसाठी आता एक दामिनी पथक आम्ही ॲक्टिव्ह जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह करावं लागेल, बसस्टँड आणि जे बाजार वगैरे अशा ठिकाणी तर ते ॲक्टिव्ह करू. आणि कुठली नागरिकांना आव्हान असेल की कुठलीही तक्रार असेल तर तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्या, जेणेकरून तात्काळ त्याच्यावर कारवाई करता येईल आम्हाला.
महिला सुरक्षित नाहीत असं.
आपली one zero nine eight toll free क्रमांक पण आहे आणि वन वन टू जो आहे डायल वन वन टू त्याच्यावर पण आपण कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता आणि तात्काळ मदत मिळू शकता. आणि महिलांना कधी पण काय अडचणी असतील तर संबंधित पोलीस स्टेशनचे इन्चार्ज असतील, मी असेल किंवा एस पी साहेब असतील, आपण कधी पण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि आम्ही तात्काळ ते तक्रार सोडवण्याचा प्रयत्न करू.
Thank you.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली.